मराठा आरक्षणाची बैठक संपलेली आहे. न्यायमूर्ती शिंदे समिती यांच्या दुसऱ्या टप्प्याचा जो अहवाल आहे तो समितीचा अहवाल हा स्वीकारला गेलेला आहे. उद्या सकाळी यासाठी खास कॅबिनेट बोलवली जाणार आहे अशी सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते आहे. उद्या विधिमंडळामध्ये यावर मुख्यमंत्री आपलं मत देखील मांडतील. बैठक संपल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे आणि chagnabhujhbal यांच्यामध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे. पराग ढोबळे आपले प्रतिनिधी फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. पराग, आपण बघतोय की एकतर समितीचा दुसरा जो अहवाल आहे तो आता प्राप्त झालेला आहे. या अहवालावर ही महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे. काय अपडेट्स आहेत त्याचे?
नक्कीच महत्त्वपूर्ण बैठक रामगिरी निवासस्थानी पार पडलेली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात जो न्यायमूर्ती समितीचा अहवाल होता त्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं आणि तो अहवाल जो आहे आज उपसमितीच्या बैठकीमध्ये स्वीकारण्यात आलेला आहे. आणि याच अनुषंगाने जे आहे उद्या हा जो अहवाल स्वीकारला आहे त्यावर मुख्यमंत्री उद्या विधानसभेत बोलतील अशी माहिती आहे. त्यासाठी कॅबिनेटची बैठक सुद्धा होईल उद्या सकाळी अशी सूत्रांकडून माहिती मिळते आहे आणि तो अहवाल उद्या अधिवेशनात मांडला जाईल. त्यामुळे विधानभवनात तो अहवाल मांडत असताना त्याच्यात नेमकं काय आलं याकडे सगळ्यांचं लक्ष लागल्यामुळे त्या अहवालात उद्या काय माहिती मुख्यमंत्री देतील याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं असणार आहे.
धन्यवाद पराग, आपण दिलेले या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.